हॅलो फ्रेंड्स, नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना आणि गुड मॉर्निंग. आज आहे संडे आणि सकाळी सकाळी मी चाललेली आहे. भिक्खू संघ येणार आहे, त्याच्या येणार आहे, त्यांना भोजनदान आहे आणि त्यांचं स्वागत करायचं आहे, तर त्याच्यासाठीच मी चाललेली आहे. तर थोडासा लेट झालेला आहे मला, अर्धा तास. तर तिथे पोहोचल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करेल भिक्खू संघाला कशा पद्धतीने आम्ही म्हणजे त्यांचं स्वागत करतोय आणि तोच सगळा प्रोग्राम असणार आहे, तर तो मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर चला भेटूया आता डायरेक्ट.
सह पंचशील. आमच्याकडून काय अपराध झाले तर आम्हाला क्षमा करा आणि त्रिशरणासह पंचशील आम्हाला द्या. आपण पाठीमाग म्हणायच्या भंतेजीच्या.
आदर्शांना वंदन करून उपस्थित सर्व धर्मोपासक उपासिका, बालबालिका, माता पिता, श्रामणेर संघ या सर्वांना मंगल कामना व्यक्त करून
यमहं वदामि तं वदेथ. तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो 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 तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
Saranagamanam sampurnam. Panatipata veramani sikkhapadam samadiyami.
Panatipata veramani sikkhapadam samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadam samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadam samadiyami.
Kamesu micchācāra veramani sikkhapadam samadiyami.
Kamesu micchācāra veramani sikkhapadam samadiyami.
Musavada veramani sikkhapadam samadiyami.
Musavada veramani sikkhapadam samadiyami.
Suramerayamajjapamadaṭṭhānā veramani sikkhapadam samadiyami.
Surāmerayamajjapamadaṭṭhānā veramani sikkhapadam samadiyami.
Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādetha sīlaṃ sampādetabbā. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
आपण
जय भीम. जय भीम साहेब.
यानो यो तिलोके पचारहो सनातो परिगहन्तो भोजनं मधुरं इमं आदिवासे तुनो भन्ते भोजनं परिकम्पितं अनुकम्पा उपादाय पटिगहन्तु मुत्तमं दुतियंपि ततियंपि सम्मा संबुद्धो यानो यो तिलोके पचारहो सणातो परिगहंतो भोजनं मधुरं इमं आदिवासे तुनो भन्ते भोजनं परिकम्पितं अनुकंपा उपादाय पटिगहंतु मुतमं. संघ हात जोडा, संघ हात जोडा.
संघाने हात जोडायचा आहे, दोन तीन उपासकांनी उभं राहायचं आहे आणि तिथे संघाच्या समोर जो भोजनाचा पात्र ठेवलेला आहे त्यांच्या भोजना पात्रातून हात लावायचा आहे.
तिकडे ताटात
उभे राहा, उभे राहा, उपासकाने उभे राहा, उपासकाने उभे राहिले चालेल, उभे राहा.
उठून उभा राहा, उठून उभा राहा आणि ताटात हात लावा. या इकडे. कांबळीताई तुम्ही इथं हात लावा,
हा, इथं हात लावा पात्राला, प्रत्येकाच्या लावा इथं हात, हात जोडायचे आहे.
कांबळीताई इथं हात लावा.
संघाने मी म्हटल्यानंतर बोलायचं आहे. इमं सुपर्व्यंजनं सारिणं संपन्न भोजनानं उदकवरं बुद्धस्सं पूजेमि. द्वितीयंपि तृतीयंपि इमं सुपव्यंजनं सारिणं संपन्न भोजनानं उदकवरं धम्मस्स संघस्स पूजेमि. बुद्ध धम्म संघ तिरत्न साक्ष ठेवून वाढलेला भोजन संघाने स्वीकार केलेला आहे. म्हणून उपासकाने दोन्हीही हात जोडून धम्मं नमामि, संघं नमामि.
संघं.
आता तुमच्या जागेवर उभं राहायचं आहे आणि तुमच्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे.
चला या साईडने
कांबळे परिवाराने अतिशय सुंदर आणि सुवास सुवासित सुप्रत भोजन आपली भूक उतरवण्यासाठी आपल्या समोर वाढलेला आहे. त्या कांबळे परिवाराच्या प्रती मंगल कामना व्यक्त करून मंगल मैत्रीने तिवार साधुकार देऊन आपण हा भोजन संघाने मंगल मैत्रीने ग्रहण करायचा आहे.
संघाच्या टेबलावर माऊली करा.
कोण जेवतंय? कोण संपवणार आहे? फिनिश कोण करणार आहे? फिनिश तुझी प्लेटच नाही. प्लेट कोण संपवणार आहे? फिनिश कोण करणार आहे rice? Yes, come on fast. एक नंबर कोणाचा? येस, याचा पहिला. त्यांनी जेवलंच नाही. येस.
लाभ घ्यायचा. दुःख पत्ता चने दुःखा भय पत्ता चने भया शोक पत्ता चने शोका होतु सपे पाणिनो एतावता चम्मेहि संपदं पुय्य संपदं सपदेवानुमोदन्तु सर्व संपत्ति सिद्धिया दानं ददातु सदाय शील रक्षन्तु सर्वदा भावना फिरता होतु गच्छन्तु देवता गता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानां चयं बलं अरहंतनाच तेजेन रक्षबन्धामि सब्बेसो आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महीद्विका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिररक्षन्तु शासनम् आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महीद्विका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिररक्षन्तु देशनम् आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महीद्विका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिररक्षन्तु तव संघं परन्ति। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा सोति भवन्तु ते। इचितं पतितं तुय्यं क्षिपमेव समेधतु सपि पुरेतु चित्तसङ्कल्पा चन्दो पन्नरसो यथा। आयुरारोग्य संपत्ति सब संपत्तिमेव च ततो निब्बान संपत्ति मेनाते समेधतु।
बोला
हातापास या ठिकाणी वंदन करायचं आहे, म्हणायचं आहे.
करा वंदन, वंदन करा.
म्हणा
बुद्धं
मंगल हो, सुखी हो, कल्याण हो, यशस्वी प्रगती हो. पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे दीर्घायुष्याचा लाभ हो. भवतु सर्व मंगलम, भवतु सर्व मंगलम, भवतु सर्व मंगलम.
तर इकडे संघाचं जेवण करून झालेलं आहे, ते थोडा वेळ रिलॅक्स करतील. तोपर्यंत इथे जमलेले सर्व उपासक आणि उपासिका जेवण करून घेतील आणि त्यानंतर पुढचा प्रोग्राम स्टार्ट होईल. संघाला नेहमी बाराच्या आधी जेवण देतात, कारण की जेव्हा श्रामणेर दहा दिवसासाठी आपल्या अंगावर चिवर चढवतात तेव्हा त्यांना संघाचे म्हणजे भिक्खू संघाचे सर्व नियम पाळावे लागतात, दहा शिलांचं पालन करावे लागतं आणि ॲक्च्युअल भिक्खू जे जीवन जगतात त्याचा अनुभव ते ह्या दहा दिवसात घेतात.
इकडे वाढ, मी आहे बघ. हा वाढली वाढली ते- ते- नाही, तिकडे तिकडे बसू.
तर सर्वांचं जेवण आटोपल्यानंतर ना इथे सर्वजण स्वइच्छेने ज्यांना कोणाला संघाला दान करायचं ते करत आहेत. तर संघाला दान करून झाल्यानंतर धम्मदेसना होणार आहे. आणि मला सुरुवातीचा जो स्वागताचा व्हिडिओ संघाचा तो शूट करता आलेला नाही आहे, कारण की मी let पोचली, जसं मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही बघितलंच, आम्ही पोचलो तेव्हा ऑलरेडी प्रोग्राम सुरू झाला होता. तर इथे सगळेजण छान असे रांगेत उभे राहून एक एक जाऊन दान करत आहेत. तर सर्वजण इथे संघाला दान करण्यासाठी म्हणजे रांग केलेली आहे, रांगेत जात आहेत आणि संघाला दान करत आहेत. त्यानंतर धम्मदेसना होईल आणि प्रोग्रामची सांगता केली जाईल आणि कार्यक्रम संपेल.
भवतु सबा भवतु सबा भवतु सबा मंगला रकंतु सबा रकंतु सबा रकंतु सबा देवता सबका मंगल सबका मंगल होय रे, तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल होय रे, माता का मंगल पिता का मंगल सबका मंगल जल के थल के और गगन के सब प्राणी सुखी होय रे, जल के थल के
भगवान गौतम बुद्धांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्खू संघाचा.
तर अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला आणि श्रामणेर संघांना आम्ही निरोप दिला. जाता जाता पुन्हा एकदा संघाने आमच्या सर्वांना मंगलमैत्री दिली आणि संघ निघाला जाण्यासाठी. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. भवतु सब्ब मंगलम.